नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बारामती लोकसभेच्या अधिकृत उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ आज बेलवाडी येथील महादेव मंदिरात घोंगडी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रास्ताविक राजेंद्र निवृत्ती पवार यांनी केले, सूत्रसंचालन ॲडव्होकेट सुजित गायकवाड यांनी केले व आभार वैभव जामदार यांनी मानले. यावेळी अशोकभाऊ घोगरे, विजय शिंदे, तेजसिंह पाटील, महारुद्र पाटील, सागरबाबा मिसाळ यांची भाषणे झाली. यावेळी बेलवाडी गावचे माजी सरपंच लक्ष्मणांना खैरे पाटील, यशवंतभाऊ जामदार, पैलवान तुकाराम यादव, शरद कदम आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी युवा नेते युगेंद्रदादा पवार यांनी सुप्रियाताईविषयी आपले मनोगत व्यक्त केले.
पवार साहेब, पक्षाचे सगळे पदाधिकारी, तसंच काँग्रेस, शिवसेना, आप आणि आता वंचित बहुजन आघाडीचे पण जर कोण असतील पदाधिकारी इथं, त्यांना पण नमस्कार. तसंच आपले तालुका अध्यक्ष तेजसिंह पाटील साहेब, अशोक घोगरे साहेब, महारुद्र पाटील साहेब, सागर मिसाळ, अनिकेत निंबाळकर, आझाद मुलानी, रवी भाळे, विजय शिंदे, लक्ष्मण खैरे पाटील, नंदकुमार जामदार, राजेंद्र पवार, वैभव जामदार, सुजित गायकवाड, शरद कदम, अमर जामदार, डॉक्टर लोंढे, यशवंत जामदार, यादव, सोमनाथ भोंग, अतुल सूर्यवंशी, तसंच इथं उपस्थित असलेले सगळे ज्येष्ठ नागरिक आणि माझे तरुण मित्रांनो, इथं खरं तर इंदापूर हा माझा पहिलाच दौरा आहे, पण हे गाव माझ्यासाठी काही नवीन नाहीये. इथं मी येत आलोय. संसार असेल, इंदापूर असेल, भिगवणला पण आपलं ऑफिस आहे, त्याच्यामुळे इथं मी मधून अधून येत होतो. पण कधी मी राजकारणात नसल्यामुळं खरं तर माझे इथं असे राजकीय दौरे कधी झाले नाही. आणि परिस्थिती अशी आता झाली की जी लोक राजकारणात कधी नव्हते किंवा जे पुढारी पदाधिकारी, म्हणजे फक्त मी नाही, असे अनेक कार्यकर्ते आहेत की कधी त्यांचा राजकारणाशी कधी संबंध नव्हता, पण त्यांना असं वाटलं की हे जे काय झालंय किंवा जे काय चाललंय आपल्या देशात हे चुकीचं चाललंय, हे बरोबर नाहीये आणि आपण सत्य बरोबर राहिलं पाहिजे. त्याच्यामुळं खरं तर मी आणि माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते आता इथं उतरलेत.
मैदानात. आणि आपल्याला सगळ्यांना बघून वाईट वाटतं, हे आपले संस्कार नाहीयेत की जो माणूस आपल्याला सगळं देतो, म्हणजे लहान मुला मुलासारखा आपल्याला, स्वतःच्या मुलासारखा आपल्याला वाढवतो, म्हणजे जे काय हवं असेल सगळे पद सगळे एकतर्फे आपल्याला जेव्हा सगळं मिळत जातं, आणि तरी पण त्यांच्या कठीण काळात किंवा जेव्हा त्यांचं वय होतं त्यांना बाजूला करायचं, हे मला आणि कुटुंबाला अनेक लोकांना हे पटलेलं नाहीये. त्याच्यामुळे खरं तर इथं सर्वसामान्य जनता आता उतरली आहे, आपल्या बरोबर आहे. पुढारी असतील किंवा जुने पदाधिकारी ते आपल्या बरोबर नाहीयेत. उलट हे बरं झालं, कारण लोकांचा एवढा रोष आहे या लोकांना, या पुढाऱ्यांवर, पदाधिकाऱ्यांवर, जुने सगळे, आणि त्याच्यामुळं इथं सगळे सर्वसामान्य जनता आपल्यासोबत जोडली गेली. मग ते इंदापूरमध्ये असेल, दौंडमध्ये असेल, पुरंदरमध्ये, हवेली तालुका, बारामती, सगळीकडे तीच परिस्थिती आहे की सगळी जी लोक आहेत त्यांना हे आवडलेलं नसल्यामुळं ते आपल्या बरोबर आले. तर जर साहेबांबद्दल बोलायचं असेल तर अनेक गोष्टींवर आपण बोलू शकतो, वेळ पुरणार नाही. पण साहेबांनी बारामतीसाठी काय नाही केलं. आज साहेब आपल्या बारामती तालुक्यात जवळच्या काटेवाडी गावात जन्मले, त्याच्यामुळं आज या तालुक्याचा खरं तर विकास झाला. इंदापूर तालुका, बारामती तालुका, आजूबाजूचे सगळे तालुके. नंतर त्यांनी महाराष्ट्राचा विकास केला, देशाचा विकास केला. सोपा प्रश्न आहे की जर आज साहेब इथं जन्मले नसते, कुठंतरी मराठवाडा, विदर्भ असं दुसरीकडे जर त्यांचा जन्म झाला असता तर हा हे तालुके एवढे पुढे गेले असते का? मला असं वाटत नाही. जर साहेबांचा जन्म कुठेतरी मराठवाडा, विदर्भाला झाला असता तर आपल्याला तिथं ऊस तोडायला जावं लागलं असतं, आणि आज जी परिस्थिती इथं आहे ते उलटी असती, हे लक्षात घ्या. आज जे काय आपल्याला दिसतंय आजूबाजूला हे काय दहा पंधरा वर्षात झालेलं नाहीये. उलट दहा वर्षात तर काहीच कामं इथं झाली नाहीये. जे इंडस्ट्री आहे ती वाढली नाही, आपलं महागाई वाढत गेली, पण आपल्या खिशात दोन रुपये जास्त आले का? विचार करा. आपल्याकडे काही जास्त पैसे आले नाही. आपले फर्टिलायझरचे भाव वाढत गेले, दुसऱ्या सगळ्या आपले जगायचा भाव वाढत गेलाय. आज दुधाचे रेट कुठे आहेत, कांद्याला कुठं भाव आहे? जेव्हा पवार साहेब कृषी मंत्री होते, तुम्हाला आठवत असेल की काही लोक एवढे बॉम्ब मारत होते कारण कांद्याचा भाव शंभर रुपयाच्या पुढे गेलेला, तरी पण साहेबांनी भाव खालती येऊन दिला नाही. तेव्हा पार्लमेंटमध्ये काय काय आंदोलन झालेले, बीजेपी वाले कांद्याचा हार घेऊन घालून संसदेत आलेले तुम्हाला आठवत असेल. पण शेतकऱ्याला ही संधी आहे, चांगला भाव मिळाला पाहिजे, त्याच्यामुळे साहेबांनी ते भाव खालते येऊन दिले नाहीत. कांदा असेल, दूध असेल, तेव्हा जेव्हा साहेब होते कृषी मंत्री पन्नास रुपये दुधाचे रेट होते, आता वीस पंचवीस रुपयावर आले. साहेबांनी कृषी क्षेत्रामध्ये खूप काय केलं. मंत्री असताना त्यांनी बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचे सातबारे कोरे झाले. शेतकऱ्यांसाठी त्यांनी खूप काय केलं. आज महाराष्ट्रामध्ये एकमेव लोकनेता राहिलाय आणि ते आपले पवार साहेब आहेत. भारतात पण शेतकऱ्यांसाठी सगळ्यात जास्त काम जर कोणी केलं असेल गेल्या वीस पंचवीस पन्नास वर्षात तर ते फक्त आणि फक्त पवार साहेब आहेत. हे पण आपल्याला नाकारता येणार नाही. साहेबांनी खरं तर इथं इंडस्ट्री आणली. इंडस्ट्री आणताना इथं नंतर रोजगार आला, वेगळे वेगळे कंपन्या त्यांनी आणले. मग आपलं सिनरमास असेल, डायनामिक्स असेल, अनेक कंपन्या त्यांनी इथं उभे केले, ज्याच्यामुळे अनेक एम I D C त्यांनी इथं उभे केले. आपल्या परिसरात आणि महाराष्ट्रामध्ये अनेक एम I D C उभे केले, त्याच्यामुळं मुलांना मुलींना नोकऱ्या मिळाले. शेतीविषय असेल किंवा शिक्षण असेल, साहेबांनी नेहमी या गोष्टींवर जास्त फोकस केला. त्यांचं मत होतं की इथं चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. खरं तर ही शिकवण त्यांची आई शारदाबाई पवार त्यांच्याकडून ती त्यांना मिळाली. ते कोल्हापूरचे होते, त्यांचे पण शाहू शिव शाहू फुले आंबेडकर साहेबांचे विचार होते, त्याच्यामुळे त्यांनी शिक्षणावर खूप जोर दिला. आणि तसंच त्यांच्या पावलावर पाऊल टाकून साहेब पण पुढे आले, त्यांनी पण शिक्षण संस्था इथं खूप उभे केले. आज ते विद्या प्रतिष्ठान असेल, आपली रयत शिक्षण संस्था असेल, अनेक संस्थेचे ते आज अध्यक्ष आहेत. त्या माध्यमातून ते मुलांना मुलींना शिक्षण देत आहेत, ज्याच्यामुळे त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळत आहेत, चांगला पगार मिळतोय महिन्याला, ज्याच्यामुळे त्यांची घरं चालत आहेत. आता इथं खरं तर आपलं मतदान किती आहे या गावात? साडेचार. बूथ किती? बूथ ठीक आहे, इथं साडेचार हजार मतदान आहे, आपल्याकडे बूथ चार आहे. ठीक आहे, चार ते पाच चार ते पाच बूथ आहेत आपल्या गावामध्ये. ते आपल्याला त्या बूथ मध्ये थोडं जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. इलेक्शन मध्ये काय कोण काय करेल, साम दाम काय आता सांगता येत नाही. काय काय चाललंय इथं, कोण कोण येतंय, कोण काय बोलतंय, तुम्ही सगळे बघताय.
कोण इथं उडी मारतंय, कोण तिथं उडी मारतंय, ते सगळं तुम्ही बघताय. त्याच्यामुळं काय होईल काय आपल्याला सांगता येत नाही. कुठली पद्धत, साम दाम दंड भेद काय वापरतील, काय करतील. त्याच्यामुळं बूथवर आपण लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे. एका बूथ मागे आपल्याकडे वीस कार्यकर्ते असले पाहिजेत आणि जर चार बूथ असले तर ऐंशी, पाच असले तर शंभर, पण साधारण शंभर एक कार्यकर्ते आपण तयार केले पाहिजेत आणि बूथ आपण मजबूत केला पाहिजे. मग तिथं तुम्ही सगळ्या समाजातली लोक तिथं घेतली पाहिजेत. एक दोन महिला घ्या, काही तरुण ज्येष्ठ लोक घ्या, सगळ्यांना त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व्ह करा. बूथ तुम्ही मजबूत करा. तुम्हाला काही मदत पाहिजे असेल तर मी आहे. माझा नंबर आता सगळ्यां बऱ्यापैकी सगळ्यांकडे आहे. मी इथं कनेरीला आता असतो. तुमची काही जर कामं असतील, इथं जर कोणी अडवत असेल, काही करत असेल तर तुम्ही या, आपण ते मार्गी लावू. हे मी हे मी तुम्हाला इथं एक माझा शब्द देतो. तुम्हाला एक शेवटची विनंती करतो की आता आपलं चिन्ह बदललंय, ते साहेबांसाठी काही नवीन नाहीये. आम्ही म्हणजे आमच्यासाठी नवीन आहे, आम्ही तरुण आहे अजून, आम्ही काय अजून तो काळ बघितला नाहीये. पण हे साहेबांचं पाचवं का सहावं चिन्ह आहे. पन्नास साठ वर्षात एवढे त्यांची चिन्ह बदलली, पण इतिहास आपल्याला काय सांगतो की दरवेळेला जेव्हा केव्हा त्यांचं चिन्ह त्यांच्याकडून काढून घेतलं किंवा बदललं गेलं तेव्हा ते अजून मोठ्या लीडने निवडून आले. आणि आणि ह्या वर्षी पण तेच होणार आहे ह्याची मला खात्री आहे. शेवटी ठीक आहे, आपल्याकडे मोठी फौज नसेल, त्या पद्धतीची यंत्रणा नसेल, तेवढा पैसा आपल्याकडे नाहीये खर्च करायला, पण आपल्याकडे लोक आहेत, आपल्याकडे ती ताकद आहे, सगळी जनता आपल्या बरोबर आहे आणि आपण सत्याच्या बाजूने आहे. आपण काही चुकीचं करत नाहीये. जे काय आपण करतोय ते आपण व्यवस्थित बरोबर करतोय, साहेबांसाठी करतोय. तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह आता तुम्ही सगळीकडे पोचवा. एकच महिना राहिलाय, एक महिना असा जाईल की आपल्याला कळणार पण नाही. त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी चांगले कष्ट घेतले पाहिजेत. तुतारी ही घरोघरी तुम्ही पोहोचवली पाहिजे. सुप्रियाताईंना फक्त निवडून आणू नका. एवढ्या मोठ्या लीडने तुम्ही निवडून आणा, एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या लीडने निवडून आणा की परत कोणी विचारच केला नाही पाहिजे की मी सुप्रियाताईंच्या विरोधात उभं राहील. अशी मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.